Ayesha Shaikh first call.
Nitin Kamble चालू कर. नितीन कांबळे, कोल्हापूर जिल्हा.
युवराज कर्डिले अहमदनगर, अक्षय शेळके लातूर.
फायनल आहे, सेमीफायनल.
प्रतिमा पवार कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, आर्या पाटील कोल्हापूर शहर ब्ल्यू कास्टूम. या कुस्तीनंतर पन्नास किलोचे खेळाडू तयार होऊन मॅट क्रमांक तीन वर येतील.
दिलीप शेवाळे पैलवान यांचं स्वागत आहे सातारा.
सत्तर किलो फायनल निखिल कदम पुणे जिल्हा लाल कास्टोम आणि निलेश रुगडे कोल्हापूर जिल्हा निळा कास्टोम.
अतुल माने कोल्हापूर शहर आणि भूषण पवार सांगली.
ज्ञानेश्वरी पायगुडे, ज्ञानेश्वरी एक मिनिट इकडे.
एकशे तीस किलो फर्स्ट ब्रॉन्झ मेडल.
लगेच चालले बाहेर. याला काय थांब म्हणलं तर थांबते का त्याला? बरं, घ्यायचं काम आले आले नाही.
चला Pratima Pawar first call.
Omkar Phadtare bronze medal.
Arya Patil,
काहीच गरज नाही हो, एक दोन फोटो लागतात.
Arya Patil first call.